रामबाण काढा बनवत आहोत आपण. 3 ग्लास पाणी घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही, 3 ग्लास पाणी. सर्व साहित्य आपण कुठून घेतलेलं आहे.
मी टाकू?
हां, आता अद्रक टाकत आहोत. टाकून दे सर्व अद्रक. तुलसी टाक, गिलोय, लिंबाचा पाला, हळद, गूळ टाकून दे आधी. गूळ टाकून दे, टाकून दे, ती बारीक होते, टाकून दे.
हळद टाकू दो.
काढा रामबाण काढा ह्या उष्ण शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी, ताप कमी करण्यासाठी,
हे दोन घेऊ.
पेशा कमी जास्त झाल्यासाठी, पांढऱ्या पेशा कमी जास्त होण्यासाठी, झालेल्या कमी करण्यासाठी हा काढा रामबाण आहे. शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी, उन्हाळ्यामध्ये उष्णता कमी करण्यासाठी हा काढा अति उत्तम आहे. आणि कुठलंही इन्फेक्शन असू द्या, ह्या काढ्याने आराम मिळतो. दात खात खुजली असेल तरी आराम मिळतो. हा काढा अतिउत्तम आहे. यामध्ये हा काढा 3 ग्लास पाणी उकळायचं, नंतर अर्ध झालं की हा काढा गाळून घ्यायचं, छन्नीने गाळून ठेवायचं. हे काढा आपण 3 दिवस ठेवू शकता. एक एक ग्लास कप, एक एक कप आपण 3 वेळेस पिऊ शकता. धन्यवाद.